नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता सोलापूर मुंबई वंदे भारत सुपरफास्ट एक्सप्रेस कुर्डवाडीमध्ये 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मवर आलेली आहे आणि सूर्योदय झालेला आहे. एका साईडला निसर्गाचा सुंदर नजारा आणि एका साईडला वंदे भारत.
हा आपल्या कुर्डवाडीचा बायपास आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडं सेंट्रल रेल्वेचा सुंदर नजारा, थंडी, सकाळचा टायमिंग. सूर्योदय झालेला आहे मगाच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे अग्निशामक दलाचं ऑफिस आहे पुढचं आणि हा पाणी फिल्टरचा प्लांट आहे समोरच्या साईडला. बरं ऐक की, दीदीनं ऐक ना, दीदीला ट्युशनला जायचंय म्हणून जर्किंग घातलंय. ऐक ना, अरे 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 अरे, तसं नसतं करायचं, तसं नसतं करायचं, अरे तसं नाही करायचं. हं? पड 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 लवकर आप पड पड. वा शब्बास, व्हेरी गुड. मित्रांनो, आपल्याला आता जायचं आहे सोलापूरला जायचं आहे. सोलापूरला गेल्यानंतर शोरूममध्ये आपल्याला फोर व्हीलर्स गाड्या बघायच्या आहेत आणि आता आपण थोड्या वेळानं त्या दिशेने निघणार आहोत, सोलापूरच्या दिशेने. गाडी आहे मारुती सुझुकीची स्विफ्ट गाडी आहे. मित्रांनो, आपण महिंद्राच्या शोरूममध्ये आलेलो आहोत आणि महिंद्राच्या गाड्या बघतोय. तर वेगवेगळ्या स्वरूपाच्या गाड्या आहेत त्या महिंद्राच्या. ही गाडी आहे महिंद्राची न्यू बोलेरो गाडी आहे आणि गाडीमध्ये फारसं काय असं विशेष आहे असं म्हणता येणार नाही आहे, कारण वरच्या साईडला तुम्हाला सनरूफ वगैरे येणार नाही. न्यू बोलेरोमध्ये बघा सनरूफ येणार नाही, त्याच्यानंतर वरच्या साईडला AC पण येणार नाही. फक्त गाडी 9 सीटर आहे न्यू बोलेरो. हे पुढची जे 2 सीट्स आहेत ते तुम्ही एकदा बघा.
हे मधलं सीट आहे, इथे तिघ जण आरामशीर बसू शकते आणि पाठीमागच्या साईडला फार फार तर चौघ जण बसू शकतात, कारण ह्याची डिकी फक्त खूप मोठी आहे. आणि AC जर पाहिजे असेल तर AC पुढच्या साईडला दिलेला आहे. मित्रांनो, ही गाडी जी आहे ना ती महिंद्रा 300 आहे आणि गाडी जी आहे ती खूप चांगली आहे. महिंद्रा 300 बटन स्टार्ट गाडी आहे. पाठीमागच्या म्हणजे मधी AC येत नाहीये, AC फक्त पुढच्या साईडला येतोय गाडीमध्ये. आणि पाठीमागच्या तिघा जणांना बसायला स्पेस भरपूर आहे या गाडीमध्ये. मित्रांनो, ही गाडी जी आहे ना ती न्यू बुलेरो आहे, 9 सीटर गाडी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही खराब रस्त्याला वापरू शकता, रफ अँड टफ. ह्याच्यामध्ये फारसं आतल्या साईडनं काही विशेष येत नाही, फक्त खराब रस्त्याला गाडी बनवलेली आहे.
ही गाडी जी तुम्हाला दिसते ना मित्रांनो, ती महिंद्रा थार आहे. आणि आता महिंद्रा थारला पाठीमागच्या बाजूने डोर केलेला आहे. गाडी सुंदर आहे.